मी मोबाईल वापरत नाही, माझ्याकडे मोबाईल नाही. पण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं पूर्ण बरोबर. तुला गर्लफ्रेंड आहे का?
ती बी अशीच आहे, हाफ तिकीट.
पुढचा पुढचा. झपक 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 झपक. पण एवढा डायलॉग नाही त्याचा.
तुम्हारे पास क्या है?
मेरे पास, मेरे पास, मेरे पास.
कट करा, कट करा प्लीज. राणी मुखर्जी नटी, या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
स्टेप येते का?
नाही.
नाही नाही, ते एकदा एकदा. तू रील करतेस ना?
नाही, डान्स.
एकदा एकदा एकदा. मला तर ही स्टेप येत नाही, पण त्या दिदीला ही स्टेप येते बरं का. पण ही तिची स्टेप जर तुम्हाला बघायची असेल तर त्यासाठी तुम्हाला बघावं लागेल माझी सिटी बोलतेचा दुसरा एपिसोड. तो येतोय उद्या. आणि हो, या एपिसोडमध्ये आपल्या साताऱ्यातील लोकांना मी विचारलेल्या गमतीशीर प्रश्नांची पण त्यांनी भन्नाट भन्नाट उत्तरे दिलेत. बघायचं आहे ना तुम्हाला हा एपिसोड, तेव्हा आपल्या Half Ticket Production या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका.